नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था आणि सिडको यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव 2025ला सुरुवात झाली आहे. 17 जानेवारी ते 26 जानेवारी तब्बल 10 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन संगीतकार आणि गीतकार शंकर महादेवन आणि नवी मुंबई मनपाचे आयुक्त कैलास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय.
भारतीय संस्कृतीप्रमाणे, सभ्यतेप्रमाणे दीपक प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची विधिवत सुरुवात, विधिवत प्रारंभ या ठिकाणी होतो आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय. दिवा हा हिंदू धर्मसंस्कृतीचं प्रतीक आणि म्हणूनच अंधार आणि अन्यायावर मात करणारा दिवा, दिव्याचा हा तेजस्वी प्रकाश सूर्य तेजाचं प्रतीक म्हणून सूर्याचं पूजनाचा मान हो दिव्याला दिला जातो आणि म्हणूनच चातुर्मासामध्येही दीपक प्रज्वलन करूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो.
सीबीडी बेलापूर येथील सेक्टर 1 येथील सुनील गावस्कर मैदानावर भरवण्यात आलेल्या या महोत्सवाच्या प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह गीतकार शंकर महादेवन, नवी मुंबई मनपाचे आयुक्त कैलास शिंदे, नवी मुंबई भाजपाचे महामंत्री डॉक्टर राजेश पाटील, CV Reddy, Gopal Gaikwad, Manohar Baviskar यांच्यासह विविध मान्यवर आणि मोठ्या संख्येनं नवी मुंबईकर उपस्थित होते. श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था आणि सिडको यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेल्या या नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव 2025चे यंदाचे 28वे वर्ष असून समाज उपयोगी शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्यसंगीत आणि विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असतं. तसेच महिला आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा तसेच त्यांना एक व्यासपीठ तयार व्हावं या उद्देशानं श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते, ज्यामध्ये नवी मुंबईतील हजारो महिला या निमित्तानं एकत्र येऊन आपली कला सादर करतात. त्यामुळे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून कलाकारांना एक व्यासपीठ निर्माण होते. तसेच विद्यार्थ्यांसाठी आणि महिलांसाठी विविध मनोरंजक स्पर्धा आयोजित करून त्यांचे मनोबल वाढवले जाते.
हमने कहा है जो तुम भी कहो. मैं चाहता हूं कि जो भी यहाँ पर हमारे महिला कार्यकर्ता है, सब लोग उठ जाइए और डांस कीजिए. कमान. हम पे डालो चाहे जितना जोर लगा, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, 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 हिंदुस्तानी. ओ.
भारत माता की, बोलो भारत माता की।
तो मैं हर साल मैं आता हूँ यहाँ पर, क्योंकि यहाँ पर जो एक माहौल है, यहाँ पर जो प्यार है, जहाँ पर जो ताई का जो क्रिएट किया हुआ एक एम्बियंस है, वो बहुत ही अच्छा है और मुझे बहुत पॉजिटिव एनर्जी देता है. मैं बस सभी लोगों को बहुत शुभेच्छा दूंगा और नए साल का जब आगमन हुआ है तो सभी लोग खुश रहें, स्वस्थ रहें और एंजॉय करें. I always love to be a Navi Mumbaikar.
Govardhani सार्वजनिक सेवा संस्था गए 28 साल से यहाँ पर कला क्रीड़ा महोत्सव सांस्कृतिक ये यहाँ के लोगों के लिए लेती है. उसमें से हम कलाकार को मोटिवेट करते हैं. अनेक बच्चे हमारे जो पेंटिंग ड्राइंग करते हैं, जिनको मेहंदी आती है, जिनको डांस आता है, जो गाना गाता है, जो अलग अलग प्रकार के यहाँ कार्यक्रम महिलाओं के लिए, बच्चों के लिए होते हैं. और यहाँ सीनियर सिटीजन भी गाने में कंपटीशन में भाग लेते हैं. राजा रानी प्रोग्राम होता है, तो हर इंसान को यहाँ पार्टिसिपेट करने को मिलता है, चाहे वो बूढ़ा हो चाहे बच्चा हो, और हर एक को प्राइज़ रहते हैं. इसलिए यहाँ पर लोगों को कोई यहाँ पर नाट्य क्षेत्र का कोई विष्णुदास भावे जैसा नहीं है, यहाँ कोई पिक्चर टॉकीज नहीं, तो ये 10 दिन का महोत्सव उनके लिए बहुत बड़ी पर्वणी होती है और वो यहाँ के लोग आके उसमें आनंद लेते हैं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.